शनिवारची मारुतीची कहाणी एक आटपाट नगर होतं एक ब्राह्मण मुलगा व सून राहत होते मुलगा प्रवासाला गेला सासू सासरे देवाला जात भिक्षा मागून धान्य आणीत सून स्वयंपाक करे सासू सासऱ्यांना वाढून उरलं सुरलं आपण खात असे श्रावण महिन्यात शनिवारी एक मुलगा आला बाई मला नाऊ माखू घाला बाबा घरामध्ये तेल नाही तुला नाऊ कशानं घालू माझ्यापुरतं घागरी तेल असेल थोडं शेंडीला लावून नाऊ घाल जेऊ घाल सुनेनं घागरीत हात घालून तेल काढलं त्याला नाऊ घालून जेवायला घातलं उरलं सुरलं आपण खाल्लं असे चार शनिवार झाले चौथ्या शनिवारी त्या मुलाने तांदूळ मागून घेतला आणि जातेवेळी घरभर फेकून अदृश्य झाला इकडे घराचा वाडा झाला भरला धान्याच्या कोठ्या भरल्या दासदासी आल्या सासू सासरे देवाहून आले तर घर काही ओळखे ना वाडा कोणाचा असून दारात आरती घेऊन पुढं आली मामांजी सासूबाई इकडे या अगं तू कोणाच्या घरात राहिली आहेस तिने सर्व हकीकत सांगितली व म्हणाली तुम्ही म्हणून मी दारात उभी राहिले आरती करून त्यांना आत घेतलं तिने घरी बसूनही तिच्या हातून होईल तेवढा तिने परोपकार केला त्याचे पुण्य तिला मिळाले मारुती प्रसन्न झाला तसा तो अमाऊ ही साठा कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण